20 ऑगस्ट 2024 रोजी सांगता समारंभाच्या वेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या सोबत पत्रकार संवाद यात्रेची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमास पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय बोकरे, सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोरे, समन्वयक संतोष मानुरकर, कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, डिजिटल मीडिया प्रमुख सिद्धार्थ बोकरे, ज्येष्ठ संपादक किसन भाऊ आसे, विभागीय अध्यक्ष वैभव रचाई, नितीन शिंदे कोकण, निलेश सोमानी विदर्भ, सुभाष डोके, राजेंद्र पाटील, अनिल रहाणे, शैलेश वालकर, डॉक्टर प्रभू गोरे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, प्रसिद्ध समन्वयक भगवान राऊत, राज्य सदस्य संजय फुल सुंदर हे सर्व पत्रकार संवाद यात्रा सांगतावेळी उपस्थित होते. पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य सरकार संघाने दीक्षा भूमी नागपूर ते मंत्रालय मुंबई पत्रकार संवाद यात्रा दिनांक 28 जुलै सुरू सुरू झालेल्या यात्रेची सांगता करतेवेळी प्रमुख पाहुणे चंद्रकांत पाटील, पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा, विधान परिषदेचे सदस्य पंकजा मुंडे, श्री वसंत मुंडे हे उपस्थित होते. चंद्रकांत दादा म्हणाले, ग्रामीण महाराष्ट्रातील पत्रकारांच्या समक्ष संवाद यात्रेच्या माध्यमातून मी समजून घेतल्या. मुख्यमंत्र्यांशी 8 दिवसात बैठक घेऊन सविस्तर चर्चा करून सर्व मार्ग काढू. विद्यावेतन, आरोग्य विमा, पेन्शन, आजारपणामध्ये मदत, जाहिरातीसाठी स्वतंत्र धोरण या सर्व मागण्यांसाठी माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे मांडू व सर्व मागण्या मान्य करू, असेही आश्वासन चंद्रकांत पाटील यांनी दिले आहे.